अरे
ए बूम घे पुढे घे दिनेश, पुढे घे बूम.
मी आता थोडं खाली घेते मी.
हो.
ओके.
दिनेश, बूम पुढे घे.
तिघापैकी एका
दिनेश,
बूम वरती घे, बूम वरती घे,
दिनू थोडा खाली घे ना.
वरती घे ना बूम दिनेश.
तिघापैकी एका
बूम वरती घे.
अरे दिसत नाही काही,
कुटुंबाची भेट घेतली का?
अरे ते
आवाज नाही येणार.
अ, सर, आज तुम्ही कुटुंबाची भेट घेतली आहे, काय सांगाल?
दिनूचा वर येतोय, दिनू खाली घे ना.
हे बघा, प्रश्न असा की ह्या कुटुंबावर आघात तर झाला, परंतु हा देशावर झालेला आघात आहे आणि निश्चितपणे ह्या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचं नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सजा देण्याच्या पाठीमागे देशातल्या सर्व जनतेच्या भावना एकवटल्या आहेत. मी आता त्यांना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये सहानुभूती आम्ही दाखवू शकतो, परंतु गेलेला जीव तर आपण काय परत आणू शकत नाही. परंतु यांच्या मृत्यूनंतर जो प्रक्षोभ देशामध्ये उसळलेला आहे, एकूणच जे वातावरण झाले त्याच्यामधून निश्चितपणे भविष्यकाळामध्ये अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवला जाईल.
एकीकडे आपण पाहिलं तर अनेक पर्यटक इकडनं तिकडे गेले आहेत आणि सरकार त्यांना या ठिकाणी आणतं. मात्र खासदार नरेश म्हस्के यांनी एक विधान केलेलं आहे, रेल्वेमध्ये जाणारे लोकांना विमानाचा प्रवास करून आम्ही आणतो, याकडे कसं पाहता?
मला जर काही कॉमेंट्स करायचे नाही,
तर दुसरीकडे पाहिलं तर शरद पवार यांनी आज या पद्धतीने गोळ्या मारल्या आतंकवादींनी, हिंदू हे विचारून गोळ्या मारल्या, मात्र याबद्दल आम्हाला काय माहिती नाही, त्याची सत्यता माहिती नाही असं त्यांनी वक्तव्य केलं. एकीकडे कुटुंब आरोप करतंय की आम्हाला हिंदू मुस्लिम वेगळं करून गोळ्या झाडल्यात, तर यांचं शरद पवारचं असं वक्तव्य की आम्हाला त्याच्यातलं सत्यच नाही माहिती.
नाही या बाबतीत सुद्धा मला काय वक्तव्य करायचं. आणि शेवटी प्रश्न असा आहे की त्या घटकांना विचारून विचारून मारलं, एकूण त्यांचं धार्मिक कुठलं रिलेशन आहे या सगळ्या गोष्टी बघूनच त्या गोष्टी केल्या, हे आता उघड झालेलं आहे, त्याच्यावर कॉमेंट्स कोणी करण्याची गरज नाही.
पण ठाकरे गट असेल किंवा त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस या सगळेच विरोधक जे आहेत ते टीका करतात, ते याकडे कसं पाहतात?
नाही, या बाबतीमध्ये कोणी राजकारण करू नये. शेवटी आपल्या देशाचे घटक मृत्युमुखी पडले आणि अमानुषपणे पडले, बेगुन्हा असलेल्या लोकांची हत्या झाली, त्या सर्व गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि सर्व देश या भावनेच्या पाठीमागे एकवटला पाहिजे असं माझं मत आहे.
आता
एकनाथ शिंदे साहेबांचा बॅनर लागला आहे शहरात की चांगलं काम, आभार मानणं आहे, मला तुम्हाला वाटतं हे?
नाही तर हे बघ, हे प्रश्न असा आहे की प्रत्येकाच्या दुःख व्यक्त करण्याची मार्ग वेगळे असतात.
प्रत्येकाने प्रयत्न केले, त्याच्यामध्ये त्या प्रयत्नामध्ये काही भावना वाईट आहे असं मला वाटत नाही.
आता तुम्ही सांत्वन करण्यासाठी भेटलेले, त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतलेली आहे.
त्यांची काय मागणी आहे?
केंद्र सरकारपासून सगळं आपला देश जो आहे तो पाकिस्तानचा सिंधू पाणी करार पण त्यांनी नोटीस पण पाठवली आहे, तर ते संतुष्ट आहेत का? म्हणजे जी कारवाई सुरू आहे, काय नेमकी त्यांची मागणी आहे?
नाही नाही बाबा शेख आहे, त्यांच्या मी धर्मपत्नीशी बोललो, त्याच्या मुलाशी बोललो. म्हटलं तुमच्या घरचा गेलेला जीव तर आम्ही परत कोणी आणू शकत नाही, फक्त आम्ही सहानुभूतीच व्यक्त करू शकतो. परंतु त्यांच्या जाण्यानं जो देशातल्या जनतेमध्ये जो प्रक्षोभ उसरलेला आहे आणि त्याची नोंद नेतृत्वाने घेतलेली आहे आणि मला विश्वास आहे योग्य पद्धतीनं देशाला सन्मान देणारा आणि यांच्या आत्म्याला चिरशांती देणारा निर्णय देशाचं नेतृत्व घेईल.
साहेब, पुण्यामध्ये
ज्या सर ज्या ज्या प्रकारे अ, तिकडे सगळे अडकले होते, अ, शिवसेनेने त्यांना विमान करून दिलं, मात्र नरेश म्हस्केंनी असं कमेंट केली आहे की अ, वि- अशा- ह्यांची विमानातनं जायची ताकद नाही, त्यांना सुद्धा आम्ही विमान करून दिलं. हे वक्तव्य योग्य वाटतं का आपल्याला?
म्हणजे मला ह्या विषयी काही कॉमेंट्स द्यायची नाहीत.
साहेब पुण्यामध्ये जवळपास एकशे अकराहून अधिक पाकिस्तानी आढळलेले आहेत. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा इतर ठिकाणी काय आहेत का, असं काय आकडा समोर आला का आपल्याकडे?
नाही, जे पाकिस्तानचा नागरिक आहेत त्यांना विजा इथं मिळत, त्यांना आपल्या देशाच्या नेतृत्वानं सिस्टीमनं इशारा दिला की तुम्ही देश सोडून जा. आणि निश्चितपणे आपल्या देशातले जे पाकिस्तानामध्ये काही कामानिमित्ताने गेलेले त्यांना सुद्धा सांगितलेलं की तुम्ही लवकर देशामध्ये परता. निश्चितपणे देशाच्या नेतृत्वामध्ये आणि संपूर्ण एअरफोर्स, मिलिटरी, नेव्ही या सर्व सतर्क आहेत आणि निश्चितपणे या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय जनता राहणार नाही. चला.
ठीक आहे, चालेल, thank you.
Okay, thank you sir.